नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
व्हीनस कॉर्नर येथे के.एम.टी बसवर दगडफेक प्रकरणी तीन आरोपी अटक, एक बालक ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांची कारवाई. कोल्हापूरच्या व्हीनस कॉर्नर येथे के.एम.टी बसवर दगडफेक करून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तात्काळ कारवाई करत तीन आरोपींना अटक केली असून एका अल्पवयीन बालकाला ताब्यात घेतले आहे. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी व्हीनस कॉर्नर, कोल्हापूर येथील सिग्नलजवळ काही अज्ञात तरुणांनी के.एम.टी बस क्रमांक एम एच शून्य नऊ सी व्ही शून्य चार एक एकवर दगडफेक केली. या प्रकारामुळे बसचे सुमारे पंचवीस हजार रुपयांचे नुकसान झाले. बसचालक प्रकाश ज्ञानू झोरे यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आला. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाची स्थापना करण्यात आली. पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे संशयितांचा शोध घेतला. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार हा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अभिषेक घोडके आणि त्याच्या साथीदारांनी केला असल्याचे उघड झाले. सायबर चौक ते राजाराम कॉलेज रोडवर आरोपी असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित कारवाई केली. या कारवाईत आरोपी अभिषेक मंगेश घोडके, वय सव्वीस, राहणार राजारामपुरी, आसिफ अमनुल्ला नायकवडी, वय तीस, राहणार इंगळी, तालुका हातकणंगले, ओंकार जगन्नाथ चौगुले, वय बावीस, राहणार पाथरूड गल्ली, सायबर चौक यांना अटक करण्यात आली. तसेच एका अल्पवयीन बालकाला ताब्यात घेण्यात आले. सर्व आरोपींनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील तपास पोलीस ठाण्याच्या ताब्यात सुरू आहे. या कामगिरीसाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि त्यांच्या पथकातील संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, महेंद्र कोरवी, संजय पडवळ, अशोक पोवार, कृष्णात पिंगळे, राजू येडगे, लखन पाटील, शुभम संकपाळ यांचा समावेश होता. या तात्काळ कारवाईबद्दल पोलीस प्रशासनाचे कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.